श्री स्वामी समर्थ. झाडू म्हणजेच लक्ष्मीचं प्रतीक. झाडूला आपण लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. जाणून घ्या झाडूशी संबंधित काही खास गोष्टी. अनेक वेळा आपण काही वस्तू साधारण समजून वापरत असतो, पण वास्तवात त्या आपल्या जीवनात फार महत्त्वाची भूमिका पार पाडत असतात. त्यांचे शुभ अशुभ जीवनात मोठा बदल घडवून आणू शकतात. अशीच एक सामान्य वस्तू आहे ती म्हणजे झाडू. घरात वापरला जाणारा झाडू आर्थिकदृष्ट्या फार महत्त्वाचा असतो. त्या बाबतीतले शकून आणि अपशकून आता जाणून घेऊया, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. शास्त्रांमध्ये झाडूचा वापर आणि त्याला वापरण्याची वेळ तथा त्याला वापरण्याला अत्याधिक महत्त्व हे दिलेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार झाडू संबंधित दिलेले काही प्रयोग करून आपण अनेक समस्यांपासून सुटका मिळवू शकतो. आज आम्ही झाडू संबंधित अशाच काही वास्तू टिप्स सांगणार आहोत. ज्योतिष आणि शास्त्रांचे मानले तर एकीकडे झाडूचा चुकीचा वापर हा दरिद्रता आणतो, तर दुसरीकडे तोच योग्य प्रकारे वापरल्यानं लक्ष्मीसाठी घराचं दार उघडून देतो. झाडूचा चुकीच्या वेळी वापर घरात गरिबीचं कारण बनतो, तर दुसरीकडे तोच योग्य प्रकारे वापरल्यास सामान्य माणसाला करोडपती बनवू शकतो. त्यामुळं आपण यासंबंधीचे नियम आणि मान्यता नेहमी लक्षात ठेवले पाहिजे. जसे की सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे चुकूनही झाडूला पायाने स्पर्श करू नये. हिंदू धर्मात झाडूला देवी लक्ष्मीचं सूचक मानलं जातं, त्यामुळे झाडूला कधीच पायाने स्पर्श नाही केला पाहिजे, कारण असे देवी लक्ष्मीचा अपमान केल्याचं मानलं जातं, त्या ज्यामुळं आर्थिक तंगीचा सामना करावा लागतो. सोबतच झाडू अशा ठिकाणी ठेवला नाही पाहिजे की जिथं चप्पल जोडे ठेवलेले असतात. आता झाडू इथं ठेवायचे आपल्याला, तर घरात झाडू ठेवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की झाडू कधीच अशा जागी ठेवला नाही पाहिजे की जिथं त्यावर बाहेरच्या लोकांची अगदी सरळ नजर पडेल. त्याला कायम लपवून ठेवलं पाहिजे. सोबत हेही लक्षात ठेवावं की झाडू कधीच ईशान्य कोपऱ्यात ठेवला नाही पाहिजे, त्यामुळं देवांच्या आगमनामध्ये अडथळा येतो आणि दुर्भाग्य घरात चालून येतं. झाडू ठेवण्यासाठी योग्य कोपरा दक्षिण आणि पश्चिम सांगितलेला आहे. तिसरी गोष्ट म्हणजे सूर्यास्तानंतर झाडू मारू नये.
सूर्यास्तानंतर घरात झाडू मारला नाही पाहिजे. असं केल्यानं देवी लक्ष्मी रुष्ट होते. घरात झाडू लावण्याची वेळ सकाळी चार प्रहरी सांगितलेल्या आहेत. रात्रीच्या प्रहरी झाडू लावल्यास दरिद्रता आपले पाय पसरते. चौथी गोष्ट म्हणजे झाडू कधीच उभा ठेवू नये. अनेक वेळा लोक झाडू उभा ठेवतात, पण ते वास्तूच्या दृष्टीनं फार हानिकारक आहे, ज्यामुळे घरात विनाकारण क्लेश राहतो. सोबतच याने भाग्याच्या मार्गात बाधा निर्माण होते, शिवाय देवी रुष्ट होते. त्यामुळं झाडू कायम आडवा ठेवावा. झाडूच्या या उपायांनी मिळतं सौभाग्य. तर ते काय उपाय आहेत ते आता जाणून घेऊयात. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कुठल्याही मंदिरात ब्रह्ममुहूर्तावर तीन झाडूंचं गुप्त दान करावं. सोबतच झाडू दान करण्याआधी शुभ मुहूर्त अवश्य बघून घ्यावा. जर त्या दिवशी शुभ योग किंवा कुठलाही सण असेल तर त्याचं महत्त्व वाढतं आणि घरात स्थायी लक्ष्मी वास करते. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे जर आपण नवीन घरात प्रवेश करत असाल तर नवीन झाडू घेऊनच प्रवेश करावा. हा शुभ शकून मानला जातो, ज्यामुळे नवीन घरात सुख, समृद्धी आणि शांती बनून राहते. शनिवारच्या दिवशी नवीन झाडूचा वापर करणं हे शुभ मानलं जातं. झाडूच्या संबंधित या गोष्टी दूर करू शकतात तुमच्या विविध अडचणी. तर येथे जाणून घ्या झाडूशी संबंधित काही खास गोष्टी. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे घर किंवा ऑफिस, दुकानांमध्ये झाडूचं काम नसेल तर तो डोळ्यासमोर ठेवू नका. पूर्ण वेळ झाडू दिसणं शुभ मानलं जात नाही. उघड्यावर ठेवलेल्या झाडूमुळे घर, ऑफिसमधील सकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. दुसरी गोष्ट म्हणजे अनेक वेळा झाडू तुटल्यानंतरही आपण त्याचा उपयोग करतो, परंतु वास्तुशास्त्राच्या दृष्टीनं हे चुकीचं आहे. घर किंवा ऑफिसमधील झाडू तुटला असेल तर लगेच बदलून घ्यावा. तुटलेल्या झाडूनं घराची स्वच्छता केल्यास विविध अडचणींना सामोरे जावे लागू शकते.
तिसरी गोष्ट म्हणजे झाडू कधीही उभा ठेवू नये. उभा झाडू अपशकुनाचं कारण ठरतो. यामुळं झाडू नेहमी आडवाच ठेवावा. चौथी गोष्ट म्हणजे लक्षात ठेवा, सूर्यास्ताच्या वेळी घर झाडू नये. असे केल्यास घरामध्ये दरिद्रता येते. सूर्यास्तापूर्वी घराची साफसफाई करून घ्यावी, कारण सूर्यास्ताच्या वेळी महालक्ष्मी पृथ्वी भ्रमण करत असते. पाचवी गोष्ट म्हणजे शक्य असल्यास झाडू पश्चिम दिशेच्या खोलीत ठेवावा. या दिशेला झाडू ठेवणं सर्वात उत्तम मानलं जातं. यामुळे घरात कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा येत नाही. सहावी गोष्ट म्हणजे हिंदू धर्मामध्ये झाडूला लक्ष्मी समान मानले गेले आहे. घरातील कोणत्याही सदस्याला सदस्याचा झाडूला पाय लागणार नाही याची विशेष काळजी घ्यावी. विद्वानांच्या मतानुसार झाडूवर पाय पडल्यानं महालक्ष्मीचा अवमान होतो. झाडूला कधीही जाळू नये. सातवी गोष्ट म्हणजे जुना झाडू बदलून नवीन वापरण्यासाठी शनिवारचा दिवस निवडावा. शनिवारी नवीन झाडूचा वापर करणं हे शुभ मानलं जातं. आठवा म्हणजे झाडू धुवायचा असल्यास तो स्वच्छ पाण्यानं धुवावा. घाण पाण्यानं झाडू धुणे हा झाडूचा अपमान मानला जातो आणि यामुळं घरातील सदस्यांना विविध प्रकारच्या अडचणींना सामोरे जावे लागू शकते. आता लक्ष्मी कृपेसाठी करा तीन झाडूंचा हा एक महत्त्वाचा उपाय. तर तो काय आहे? तर झाडू ही एक सामान्य वस्तू आहे, परंतु शास्त्रामध्ये या वस्तूंचा संबंध महालक्ष्मी कृपेशी सांगण्यात आला आहे. झाडू आपल्या घरातील कचरा रूपातील दरिद्रता दूर करते आणि साफसफाई रूपात लक्ष्मीची कृपा प्रदान करते. ज्या घरामध्ये स्वच्छता असते त्या घरात लक्ष्मीचा वास असतो. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घराजवळील एखाद्या मंदिरात तीन झाडू ठेवून या. ही प्राचीन काळापासून सुरू असलेली प्रथा आहे. प्राचीन काळी लोक मंदिरात झाडू दान करत होते. लक्षात ठेवा या गोष्टी. सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये मंदिरात झाडू ठेवावेत. हे काम एखाद्या विशेष दिवशी करण्यात यावं. विशेष दिवस म्हणजे एखादा सण, ज्योतिषातील शुभयोग किंवा शुक्रवार.
हे काम कोणालाही न सांगता गुप्त स्वरूपात करावे. शास्त्रामध्ये गुप्तदानाचे विशेष महत्त्व सांगण्यात आले आहे. ज्या दिवशी हे काम करावयाचे आहे त्यापूर्वी एक दिवस अगोदर तीन झाडू बाजारातून खरेदी करून आणावेत. झाडूमुळे दूर होते नकारात्मक ऊर्जा. जर घरातील कचरा, धूळ, जाळे जळमट चांगल्या प्रकारे स्वच्छ केला नाही तर घरातील वातावरण हे नकारात्मक होतं. झाडूमुळे ही घाण दूर केली जाते. यामुळं घरातील वातावरण हे सकारात्मक होतं. नकारात्मक वातावरणात राहणाऱ्या लोकांच्या विचाराची सुद्धा नकारात्मकता होऊ शकते. याचा प्रभाव घरातील आर्थिक स्थितीवर पडू शकतो. घरात साफसफाई, स्वच्छता केल्यास या समस्यांना सामोरे जावे लागत नाही. तसेच देवी देवतांची कृपा प्राप्त होते. शास्त्रामध्ये झाडूला देवी लक्ष्मीचं रूप मानण्यात आले आहे. यामुळं कोणत्याही प्रकारे झाडूचा अनादर करू नये. झाडूला दरवाजामागे ठेवणे हे जास्त शुभ राहतं. झाडूला कधीही उभा ठेवू नये, हा अपशकून मानला जातो. आजही अनेक लोक झाडूला पाय लागल्यानंतर झाडूला प्रणाम करतात. जेव्हाही तुम्ही नवीन घरामध्ये जाणार असाल तेव्हा नवा झाडू घेऊन घरामध्ये प्रवेश करावा. हा शुभ शकून मानला जातो. यामुळे देवी देवतांची कृपा प्राप्त होते. नवीन घरामध्ये सुख समृद्धी येते. जर घरामध्ये एखादे लहान मूल अचानक झाडून काढू लागले तर समजावे की एखादा पाहुणा घरामध्ये येणार आहे. लक्षात ठेवा, सूर्यास्ताच्या वेळी घर झाडू नये. असे केल्यास घरामध्ये दरिद्रता येते. सूर्यास्तापूर्वी घराची साफसफाई करून घ्यावी, कारण सूर्यास्ताच्या वेळी महालक्ष्मी पृथ्वी भ्रमण करते. जेव्हा झाडूचं काम संपतं तेव्हा कुणाच्याही दृष्टीस पडणार नाही अशा ठिकाणी झाडू ठेवा. झाडू इतरांच्या दृष्टीस पडल्यास घरात कलह होतात असं वास्तुशास्त्रात म्हटलं आहे. झाडूला पाय लागणं म्हणजे झाडूचा अपमान करणं होय. यामुळे झाडू नेहमी लपवून ठेवतात. असं केल्यानं घराला बरकत येते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.